नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. वस्तू सेवा कर विधेयक आज संसदेत सादर होणार. तृणमूल काँग्रेसकडून विधेयकाला पाठिंबा. राजकीय पटलावर एम I am सारख्या पक्षांचं भवितव्य एक दोन वर्षांचंच, शरद पवार. नक्षलग्रस्त भागात सेवा देणाऱ्या पोलिसांना तीन वर्षांचं विशेष पॅकेज देण्याची योजना सरकारच्या विचाराधीन. सांगलीजवळच्या कारखान्यात झालेल्या स्फोटातल्या बळींची संख्या नऊवर, तीन जणांची प्रकृती गंभीर. मध्य प्रदेशात व्याघ्र प्रकल्प परिसरात बस अपघातात पन्नास जणांचा मृत्यू. आणि नांदेड शहरासह संपूर्ण जिल्ह्यात अवकाळी पाऊस, हळदीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याची भीती व्यक्त. पाहूया सविस्तर वृत्त. वस्तू सेवा कर विधेयकावर आज लोकसभेत चर्चा होणार आहे. महत्त्वाच्या आर्थिक सुधारणांना तृणमूल काँग्रेसनं पाठिंबा दिला असल्यामुळे हे विधेयक संमत होण्याची शक्यता असली तरी काँग्रेस, बीजू जनता दल आणि डावे पक्ष मात्र हे विधेयक स्थायी समितीकडे पाठवण्याच्या आपल्या मागणीवर ठाम आहेत. या विधेयकावर स्थायी समिती आणि निवड समितीनं आधीच विचार केला असल्यामुळे हे विधेयक पुन्हा चर्चा करण्यासाठी स्थायी समितीकडे पाठवण्यात काहीही अर्थ नाही, असं तृणमूल काँग्रेसचे नेते डेरेक ओब्रायन यांनी म्हटलं आहे. वित्तमंत्री अरुण जेटली यांनी सव्वीस एप्रिलला लोकसभेत हे विधेयक सादर केलं. हे विधेयक स्थायी समितीकडे पाठवण्याची मागणी सरकारनं मान्य न केल्यानं काँग्रेस, डावे पक्ष आणि राष्ट्रवादी पक्षानं सभात्याग केला होता. भारतीय हवाई दलासाठी राफेल लढाऊ जेटच्या खरेदीविषयीची चर्चा या महिन्यात सुरू होईल आणि लवकरच यासाठीचा व्यवहार पूर्ण होईल, अशी माहिती संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांनी दिली आहे. ते काल गोवा इथं बातमीदारांशी बोलत होते. फ्रान्सकडून भारताला ही विमानं खरेदी करायची आहेत. येत्या सहा मे रोजी फ्रान्सचे संरक्षण मंत्री भारत भेटीवर येणार आहेत. या पार्श्वभूमीवर पर्रीकर यांनी ही माहिती दिली. या वाटाघाटींसाठी दोन्ही सरकारांची समिती स्थापन केली जाईल आणि ठराविक कालावधीतच हा व्यवहार पूर्ण केला जाईल, असं आश्वासनही पर्रीकर यांनी दिलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गेल्या महिन्यात फ्रान्स दौऱ्यादरम्यान छत्तीस राफेल लढाऊ विमानं खरेदीबाबत करार केला होता. यासाठी भारत सहा अब्ज अमेरिकन डॉलर्स इतकी किंमत देणार आहे.
पाहूया राज्यातल्या काही महत्त्वाच्या बातम्या. एमआयएम सारखे पक्ष फारसे टिकाव धरू शकत नाहीत आणि या पक्षाची औरंगाबाद महापालिका निवडणुकीतील कामगिरी हा निव्वळ योगायोग असल्याचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी सांगितलं. ते काल औरंगाबाद इथं पत्रकार परिषदेत बोलत होते. एमआयएम सारखे पक्ष राजकीय पटलावरून एक ते दोन वर्षातच नाहीसे होतात असंही पवार म्हणाले. राज्यातील सध्याच्या राजकीय परिस्थितीचा फायदा सामान्य माणसाला होत नसून केवळ शिवसेना आणि भाजपा या पक्षांनाच होत असल्याची टीकाही पवार यांनी यावेळी केली. पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्यामुळे शेतकऱ्यांची स्थिती गंभीर झाली असून सरकारनं शेतकऱ्यांची कर्ज माफ करावीत अशी मागणीही पवार यांनी केली. पाण्याच्या समस्येला प्रथम प्राधान्य देऊन राज्य सरकारनं प्रसंगी कर्ज काढावं तसंच शेतकऱ्यांनी फळबागा आणि ऊस उत्पादनासाठी शास्त्रशुद्ध शेतीचा अवलंब करावा असंही पवार यावेळी म्हणाले. महाराष्ट्रात एमआयएम सारख्या पक्षांमुळे काँग्रेस पक्षाला मिळणाऱ्या मुस्लिम मतदारांच्या टक्केवारीत घट झाल्याच्या पार्श्वभूमीवर काल मुंबईत प्रदेश काँग्रेसच्या अल्पसंख्याक विभागाची बैठक झाली. प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण आणि राज्याचे प्रभारी मोहन प्रकाश या बैठकीला उपस्थित होते. अल्पसंख्याक समाजाला काँग्रेसकडे पुन्हा कसं वळवता येईल या संदर्भात या बैठकीत चर्चा झाली. गोवंश हत्याबंदी आणि मुस्लिम आरक्षण रद्द करण्याबाबतच्या राज्य सरकारच्या निर्णयावर या बैठकीत टीका करण्यात आली. वसई विरार, कोल्हापूर, गोंदिया आणि भंडारा नगरपालिकांच्या आगामी निवडणुकांबाबतही या बैठकीत चर्चा झाली. पाहूया आणखी एक महत्त्वपूर्ण बातमी. राज्यातल्या नक्षलग्रस्त भागात सेवा करणाऱ्या पोलिसांना तीन वर्षांचं विशेष पॅकेज देण्याची योजना शासनाच्या विचाराधीन असल्याची माहिती गृहराज्यमंत्री राम शिंदे यांनी दिली आहे. गडचिरोली आणि चंद्रपूर जिल्ह्यांच्या दौऱ्यानंतर ते काल नागपूर इथं पत्रकारांशी बोलत होते. राज्यात पोलिसांचा धाक आणि कायद्याचा वचक निर्माण करण्याचा शासनाचा प्रयत्न असून कायदा आणि सुव्यवस्था सुस्थापित करून जनतेचं रक्षण करण्यासाठी शासन प्रयत्नशील असल्याचं शिंदे यांनी सांगितलं. मुंबईतल्या वाकोला पोलीस स्टेशनमधल्या गोळीकांडाची तसंच नागपूर कारागृहातून पळून गेलेल्या पाच कैद्यांच्या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कडक कारवाई करण्यात येईल असंही शिंदे यावेळी म्हणाले. गडचिरोली आणि चंद्रपूर जिल्ह्यातले सात तालुके महाराष्ट्रासोबतच आंध्र आणि तेलंगणमध्येही गणले जातात. त्या सात तालुक्यातील चौदा गावं महाराष्ट्रात गणण्यात यावी या सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतरही परिस्थितीत बदल झालेला नाही याची कल्पना मुख्यमंत्र्यांना देऊन प्रसंगी केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांचीही मदत घेऊ अशी ग्वाही राम शिंदे यांनी यावेळी दिली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं लंडन इथलं वास्तव्य असलेलं घर सामाजिक न्याय विभाग महाराष्ट्र राज्य आणि राज्य सरकारतर्फे विकत घेण्याची प्रक्रिया पूर्ण झाली असून येत्या पंधरा मे पर्यंत घर ताब्यात येणार असल्याची माहिती सामाजिक न्याय राज्यमंत्री दिलीप कांबळे यांनी काल पुण्यात एका पत्रकार परिषदेत दिली.
या वास्तूची किंमत पस्तीस कोटी रुपये इतकी असून त्यातली तीन लाख दहा हजार रुपये जागा मालकाच्या खात्यात जमा केले आहेत. या वास्तूसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पाठपुरावा केला असून घर ताब्यात घेताना ते स्वतः लंडनला जाणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. हे घर ताब्यात आल्यानंतर पहिल्या मजल्यावर आंबेडकरांचं स्मारक, दुसऱ्या मजल्यावर शिष्यवृत्तीसाठी आलेल्या विद्यार्थ्यांना राहण्यासाठी खोल्या, तर तिसऱ्या मजल्यावर स्मारक पाहायला आलेल्यांसाठी खोल्या असणार आहेत, असंही कांबळे यावेळी म्हणाले. अनियमित पाऊस आणि नापिकीमुळे शेतकरी अडचणीत असल्यानं येत्या खरीप हंगामात आवश्यकतेनुसार खतं आणि बियाणांचा सुलभपणे पुरवठा होईल या दृष्टीने नियोजन करावं, तसंच कर्ज पुनर्गठनासाठी पात्र असलेल्या सर्व शेतकऱ्यांना बँकांनी सुलभपणे कर्ज पुरवठा करावा, अशा सूचना राज्याचे वित्त आणि नियोजन मंत्री आणि वर्ध्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी दिल्या आहेत. काल वर्ध्यामध्ये विकास भवन इथं आयोजित कृषी विभागाच्या जिल्हास्तरीय खरीप हंगाम पूर्व आढावा बैठकीत ते बोलत होते. खरीप हंगामासाठी सहाशे पाच कोटी रुपये कर्ज पुरवठा करण्याचं नियोजन करण्यात आल्याचंही मुनगंटीवार यावेळी म्हणाले. ग्रामीण भागात सलग तीन वर्ष पडलेल्या दुष्काळामुळे शेतकऱ्यांच्या वीज बिलात पन्नास टक्के माफी द्यावी असा प्रस्ताव आहे. येत्या दोन दिवसातच हा प्रस्ताव मुख्यमंत्र्यांसमोर येईल, अशी माहिती पाणीपुरवठा आणि स्वच्छता मंत्री बबनराव लोणीकर यांनी दिली. ते काल पुण्यात पत्रकारांशी बोलत होते. पुणे इथल्या पाणीपुरवठा विभागीय कार्यालयाचं उद्घाटन काल पालकमंत्री गिरीश बापट यांच्या हस्ते आणि लोणीकरांच्या उपस्थितीत झालं. त्यानंतर ही पत्रपरिषद घेण्यात आली. राज्य आणि केंद्र सरकारनं निर्धारित केलेल्या करारानुसार किमान वेतन आणि महागाई भत्ता मिळावा या मागणीसाठी सोलापुरातल्या यंत्रमाग कामगारांनी कालपासून काम बंद आंदोलनाला सुरुवात केली. महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेनेच्या पुढाकारानं एम I D C इथून कामगार आयुक्त कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला आणि आपल्या मागण्यांचं निवेदन कामगार आयुक्तांना दिलं. यंत्रमाग कामगारांना दरमहा दहा हजार शंभर रुपये किमान वेतन देण्याचे निर्देश असले तरी कामगारांना अजूनही रोजंदारीवर काम करावं लागत आहे. सरकारच्या निर्देशानुसार वेतन आणि महागाई भत्ता मिळावा यासाठी कामगारांनी काम बंद आंदोलन सुरू केलं आहे. अखिल भारतीय माथाडी कामगार संघटनेच्या वतीनं सातारा जिल्ह्यातल्या दोन हजार महिलांना प्रशिक्षण आणि आर्थिक मदत देण्यात येणार आहे. आमदार नरेंद्र पाटील आणि डॉक्टर प्राची पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली माथाडी कामगारांच्या महिलांना महिनाभर अडतीस विविध लघु उद्योगांचं प्रशिक्षण देण्यात येणार आहे. या प्रशिक्षणाला काल सातारा इथं प्रारंभ झाला. या अंतर्गत महिलांना उद्योग कसा करावा, तो कसा वाढवावा आणि त्यासाठी पैशांची तरतूद कशी करावी याबाबत विस्तृत मार्गदर्शन करण्यात येणार आहे.
या महिलांना उद्योग कसा निवडावा, उद्योग कसा करावा, उद्योग करत असताना आपले आर्थिक प्रश्न कसे सोडवायचे आणि उद्योगातून मिळणाऱ्या नफ्याचं नियोजन कसं करायचं, याच्यासाठी आज आम्ही हसत खेळत कार्यशाळा घेत आहोत.
आणि त्यांनी आम्हाला या चांगलं प्रशिक्षण देत आहेत की त्यांनी असं नाही केलेलं शिक शिकलेल्याच महिलांसाठी, अगदी वृद्ध, वयोवृद्ध, अशिक्षित महिलांना देखील काहीतरी काम करता येईल, त्यांच्या हाताला म्हणजे काम मिळाल्यामुळे त्यांची आर्थिक उन्नती होईल या दृष्टिकोनातून त्यांनी चांगले म्हणजे त्यांनाही समजतील असेही उद्योग दिलेत.
शेतमजूर, शेतकरी आणि ग्रामस्थांनी शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेऊन आपला आर्थिक आणि सामाजिक विकास साधावा असं आवाहन खासदार सुभाष भामरे यांनी केलं आहे. मनरेगाच्या एक दिवस मजुरासोबत या संकल्पनेअंतर्गत धुळे जिल्ह्यातल्या गोंदूर इथं काल भामरे यांच्या हस्ते ग्राम रोजगार दिन कार्यक्रमाचं उद्घाटन झालं, त्यावेळी ते बोलत होते. मनरेगामध्ये महत्त्वपूर्ण बदल करण्यात आले असून यापुढे मजुरांना जॉब कार्ड, आरोग्य कार्ड, आधार कार्ड, पशुधनाची तपासणी, शिधापत्रिका, उत्पन्नाचा दाखला, डोळ्यांची तपासणी, सातबारा उतारा एकाच ठिकाणी उपलब्ध होण्यासाठी शासनानं चांगलं पाऊल उचललं आहे, असंही भामरे यावेळी म्हणाले. सांगली तासगाव रस्त्यावरील कवठे एकंद गावाजवळ असलेल्या शोभेची दारू तयार करणाऱ्या ईगल कारखान्यात काल संध्याकाळी झालेल्या स्फोटात मृत्यू पावलेल्या कामगारांची संख्या आता नऊ झाली आहे. मृतांपैकी सहा कामगार जागीच ठार झाले होते, तर गंभीर जखमी झालेल्या तीन जणांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. तीन जखमींवर अद्याप उपचार सुरू असल्याचं आमच्या प्रतिनिधीनं कळवलं आहे. कवठे एकंद गावात गेली दहा वर्ष शोभेची दारू तयार करण्याचा व्यवसाय सुरू असून गेल्या दहा वर्षात स्फोटाच्या सहा घटना घडल्या आहेत. या स्फोटांमध्ये आतापर्यंत एकूण पंचवीस जण मृत्युमुखी पडले आहेत. मध्य प्रदेशातल्या पन्ना व्याघ्र प्रकल्पात काल एक खासगी बस पुलावरून कोसळून झालेल्या अपघातात किमान पन्नास जण ठार झाले. पुलावरून कोसळल्यावर बसला आग लागल्यानं बसमधील बहुतांश प्रवासी ठार झाले. आगीत बहुतांश मृतदेह जळाल्यानं त्यांची ओळखही पटू शकलेली नाही. आतापर्यंत एकवीस मृतदेह हाती लागले आहेत. ही खासगी बस छत्तरपूर इथून पन्ना इथं जात होती. मुख्यमंत्री शिवराज सिंह यांनी मृतांच्या नातेवाईकांना प्रत्येकी दोन लाख तर गंभीर जखमी झालेल्यांना पन्नास हजार रुपयांच्या मदतीची घोषणा केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी, काँग्रेस अध्यक्षा सोनिया गांधी यांनी या घटनेबद्दल तीव्र दुःख व्यक्त केलं आहे. दरम्यान राजस्थानमध्येही काल तीन विविध ठिकाणी झालेल्या रस्ते अपघातात किमान सतरा जण ठार झाल्याचं वृत्त आहे. प्रशांत महासागरात ऑस्ट्रेलियाजवळ असलेल्या पापुआ न्यू गिनी देशाला आज सकाळी भूकंपाचा तीव्र धक्का बसला. रिक्टर स्केलवर या भूकंपाची तीव्रता सात पूर्णांक पाच दशांश एवढी नोंदली गेली. या भूकंपामुळे प्रशांत महासागरात सुनामी येण्याचा इशारा देण्यात आला आहे. मात्र या भूकंपामुळे कोणतीही हानी झाल्याचं वृत्त अद्याप हाती आलेलं नाही.
राज्यभर तापमानाचा पारा चढत असताना नांदेड शहरासह संपूर्ण जिल्ह्यात काल संध्याकाळी वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसानं थैमान घातलं. जिल्ह्यातल्या बहुतांश भागातील वीज पुरवठा खंडित झाला. अनेक ठिकाणी झाडं उन्मळून पडल्याच्या घटना घडल्या. महिनाभरापूर्वी झालेल्या पावसामुळे शेतकऱ्यांच्या रब्बी पिकांचं तसंच आंबा, केळी अशा फळांचं नुकसान झालं होतं. तसंच जनावरांच्या चाऱ्याचंही नुकसान झालं होतं. कालच्या या पावसामुळे शेतात वाळत घातलेल्या हळदीचं मोठं नुकसान झालं आहे. अनेक ठिकाणी घरांचे पत्रे उडून गेल्याच्याही घटना घडल्या. हदगाव तालुक्यात साठ वर्ष वयाच्या महिलेचा वीज अंगावर पडून मृत्यू झाला असं आमचे प्रतिनिधी भारत होकर्णे यांनी कळवलं आहे. उस्मानाबाद आणि हिंगोली जिल्ह्यातही अवकाळी पाऊस झाल्याचं वृत्त आहे. उस्मानाबादमध्ये वीज अंगावर पडून एक व्यक्ती मृत पावली तर दोन जण जखमी झाले. हवामान. येत्या चोवीस तासात विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. याच काळात राज्याच्या उर्वरित भागात हवामान कोरडं राहील. ठळक बातम्या पुन्हा एकदा. वस्तुसेवा कर विधेयक संसदेत सादर होणार. तृणमूल काँग्रेसकडून विधेयकाला पाठिंबा. राजकीय पटलावर एम I am सारख्या पक्षांचं भवितव्य एक दोन वर्षांचंच, शरद पवार. नक्षलग्रस्त भागात सेवा देणाऱ्या पोलिसांना तीन वर्षांचं विशेष पॅकेज देण्याची योजना सरकारच्या विचाराधीन. सांगलीजवळच्या कारखान्यात झालेल्या स्फोटातल्या बळींची संख्या नऊवर, तीन जणांची प्रकृती गंभीर. मध्य प्रदेशात व्याघ्र प्रकल्प परिसरात बस अपघातात पन्नास जणांचा मृत्यू. आणि नांदेड शहरासह संपूर्ण जिल्ह्यात अवकाळी पाऊस, हळदीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याची भीती व्यक्त. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.